नमस्कार मित्रांनो, जिओ फायनान्स बन गया लार्ज कॅप शेअर. हे जे टायटल आहे हे बरोबर आहे. जिओ फायनान्स ही कंपनी जी आहे हा लार्ज कॅपमध्ये श- सामील झाली आहे आणि ही जी न्यूज आहे ही आपली जी मनी कंट्रोलची वेबसाईट आहे या ठिकाणी आहे. जिओ फायनान्स सर्व्हिसेस की गिनती अब देश के लार्ज कैप शेयरों में होगी. Association of Mutual Funds of India A M C ने गुरुवार चार जनवरी दो हज़ार चौबीस की पहली छमाही से छमाही के लिए शेयरों की मार्केट कैटेगरी की लिस्ट जारी की. नुवामा इंस्टीट्यूट इक्विटीज ने बताया कि लार्ज कैप स्टॉक की मार्केट कैप सीमा जो है वो सदुसष्ट सदुसष्ट हजार करोड रुपये आहेत. म्हणजे कुठल्याही जे मार्केट कॅप ही सदुसष्ट हजार करोडच्या जर पुढे गेली तर ती कंपनी जी आहे लार्ज कॅपमध्ये सामील होते. आणि जिओ फायनान्स ही जी आहे ही आत्ताच रिसेंटली जी आहे लार्ज कॅपमध्ये यांचा समावेश झालेला आहे. आणि यानंतर जे आहे जिओ फायनान्स या कंपनी जी आहे एक चांगल्या लेवलला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, जिओ फायनान्स या कंपनीच्या शेअरवरती लक्ष राहू द्या. जिओ फायनान्स ही रिलायन्स जसा शेअर एक नंबर बनला तसंच देखील जिओ फायनान्स बनू शकतो भविष्याचा. त्यामुळं याच्यावरती फोकस राहू द्या. आणि याच्या ज्या न्यूज वगैरे आहेत, यांचे जे कामाची जी शैली ही पण देखील चांगली आहे. जिओ फायनान्स ही सर्व्हिस जी आहे एक F M C G company आहे, म्हणजे ही जी आहे फायनान्स सेक्टरशी रिलेटेड आहे आणि चांगली कंपनी आहे. मार्केट कॅप जी आहे ती खूप मोठी आहे, म्हणजे तिचं लार्ज कॅपमध्ये सबमि समावेश झालेला आहे. आणि रिसेंटली दोन हजार तेवीसमध्ये ही कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्टेड झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, जिओ फायनान्स या शेअरवरती लक्ष राहू द्या. आणि यानंतर <clears throat> Jio finance ही जी आहे याच्यानंतर पुढची जी आहे म्युच्युअल फंडमध्ये देखील त्यांनी आणि ब्लॉक ब्लॅक रॉक या दोघांनी मिळून जे आहे एक अप्लाय केलेला आहे. तर तो देखील त्यांचं जे आहे अप्लाय होईल नाही होईल ती पुढची गोष्ट आहे, पण त्यांनी अप्लाय जो आहे आपला दिलेला आहे तो होऊन जाईल. पण मित्रांनो, हा जो शेअर आहे हा लाँग टर्मसाठी तुम्ही होल्ड केला तरी चालेल, कारण याचे टार्गेट जे आहेत हे टार्गेट मोठेच असणार आहेत आणि शेअर जो आहे तो एकदम फंडामेंटली चांगला आहे, नवीन जरी असला तरी चांगला आहे. त्यामुळे मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.